नमस्कार मंडळी, सध्या मराठी मनोरंजन विश्वात लगीनघाई पाहायला मिळते. 29 नोव्हेंबर रोजी बिग बॉस मराठी 5चा विजेता सूरज चव्हाणने लग्नगाठ बांधली, तर 2 दिवसापूर्वी पूजा बिरारी आणि सोहम बांदेकर हे लग्नबंधनात अडकले. याच दिवशी प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड आणि शंभूराज खुटवड ही जोडीसुद्धा लग्नबंधनात अडकली. तर नुकतीच हास्य जत्रा फेम अभिनेता निमिष कुलकर्णी याने सुद्धा लग्नगाठ बांधले आहे. तर अशातच आता आणखी एका अभिनेत्रीने नुकतीच लग्नगाठ बांधले, परंतु या अभिनेत्रीने अगदी 4च महिन्यापूर्वी घटस्फोट घेतला होता. आता ती पुन्हा एकदा लग्नगाठ बांधत आहे. तर ती अभिनेत्री म्हणजे संगीत देवबाभळी या नाटकातून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री शुभांगी सदावर्ते. शुभांगी सदावर्ते हिने सुमित मळशीकर या निर्मात्याशी 5 डिसेंबर रोजी लग्नगाठ बांधली. सध्या सोशल मीडियावर तिच्या लग्नाचे फोटो व्हायरल होत आहेत. शुभांगी सदावर्ते हिचं पहिलं लग्न आनंद ओक या संगीतकाराबरोबर झालं होतं. मात्र या दोघांनी सप्टेंबर 2025 रोजी सोशल मीडियावर घटस्फोट घेत असल्याची बातमी सांगितली होती. लग्नाच्या 5 वर्षानंतर हे विभक्त झाले होते. मात्र आता अभिनेत्रीने 5 डिसेंबर रोजी प्रेमाची गोष्ट या स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकेचा निर्माता सुमित मळशीकर याच्यासोबत लग्नगाठ बांधली आहे. सध्या या दोघांचे फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. काही दिवसापूर्वीच या दोघांचंही केळवण त्यांच्या मित्रमंडळीने मोठ्या थाटामाटात केलं होतं.